अतिवृष्टीमुळे आंबेनळी घाटात मार्गावर आली दरड, तर जुना कशेडी घाट मार्गावर दोन फुटाने रस्ता खचला. ओंबळी गावामध्ये तीन घरांचा जोता खचला. महाबळेश्वर पोलादपूर तालुक्यासह कोकणपट्टीत चालू असणाऱ्या मुसळधार अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सर्वत्र यंत्रणेला जास्त सतर्क, सुसज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. तर रायगड जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचे जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला आहे. अतिवृष्टीमुळे आंबेनळी घाटात मेटतळे येथे जननी मंदिराजवळ पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर दरड आली आहे. तर जुना कशेडी घाट मार्गावर येलंगेवाडी येथे दोन फुटाने रस्ता खचला. त्यामुळे सदर ठिकाणच्या अनेक गावांचा संपर्क तुटण्याचा धोका निर्माण झाला आहे. ओंबळी गावामध्ये घरकुलाच्या तीन घरांचा आरसीसी काम केलेला जोता खचला. त्यामुळे त्या ठिकाणच्या तीन लाभार्थ्यांचे घर उभारणीमध्ये मोठी समस्या निर्माण झाली आहे. काल सकाळी आठशे क्युसेक वेगाने होणारा बाजिरे धरणातील पाण्याचा विसर्ग आज सकाळी तीनशे पन्नास क्युसेक पर्यंत कमी झाल्याने पोलादपूर महाड भागातील पुराचा धोका कमी झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. Bureau report, Jhanjhavat news, Raigad, Satara.